सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे गणेश जयंती. आजच्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे आणि खूप लोकांनी ही tilkund chaturthi आहे जी आपल्या घरात गणपती बाप्पांची बऱ्याच लोकांनी स्थापना केलेली आहे. आजची सेवा खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येकाने जरी पण आपल्या घरात गणपती बाप्पा आणले नसतील तरीही तुम्हाला सेवा करणं खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता जरी असली तरी पण आपल्या बुद्धीला आपण गणपती बाप्पांजवळ आपल्या बुद्धीसाठी नक्कीच मागणी करत असतो की चांगली बुद्धी आम्हाला द्या. म्हणजे काय, तर बुद्धीचे देवता ही गणपती बाप्पा. प्रथम पूजिले जाते त्या बाप्पाचं नाव गणपती बाप्पा आणि त्यामुळे ह्या गणपती बाप्पाला आपण प्रत्येक जण सकाळी उठल्यानंतर आवर्जून नमस्कार करतो आणि त्याला आपले सर्व काही सुखदुःख सांगत असतो. आता ह्या गणपती बाप्पांच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी आणि उद्याच्या दिवशी 2 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. काय करायचं आपल्या घरातल्या काही निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाण्यासाठी किंवा आपल्याला जर काही आपल्या घरात आजार आहेत, आपल्या घरात नेहमी काहीतरी कटकटी असतात, लहान मुलं आजारी होतात, का होतात, ह्या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी आजचे 2 दिवस खूप महत्त्वाचे आहेत. बघा, असं तर रोजच्या रोज अथर्वशीर्षमचं पठण करणं खूप गरजेचं आहे. आपल्या लहान मुलांकडून ते मोठ्यांपर्यंत सर्वांकडून हे अथर्वशीर्षम नक्कीच रोजच्या रोज पठण करून घ्या. आता आपल्याला आजचा उपाय काय करायचा सांगते का? जर तुम्ही महिला बाहेर जात असतील किंवा कोणी दादा वर्ग, पुरुष वर्ग सुद्धा करू शकतात, कोणीही करू शकतं, घरातली कुठलीही व्यक्ती करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतं. परंतु लहान जर करत असतील तर आगीची थोडीशी भीती असते, त्यामुळे सांभाळून बघा, मोठ्यांनीच करा शक्यतो. आजचा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला काय करायचं, आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, आपल्या घरात पॉझिटिव्ह लहरी येण्यासाठी किंवा आपल्याला आपलं मन प्रसन्न करून घेण्यासाठी आजचा उपाय. आता काय करायचं, संध्याकाळी बघा तुम्ही कामावरून आल्याच्या नंतर जरी केला हा उपाय तरीही चालेल, कारण प्रत्येक जण आज घरात आहेच असं नाही. तर संध्याकाळी एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा. बघा, ह्या आधी सुद्धा मी खूप वेळेला हा उपाय सांगितलेला आहे. एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, अख्खी वाटी नाही घेतली तरी चालेल, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर 2-3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. त्यानंतर आपल्या देवघरात जो कुठला आपण दिवा प्रज्वलित करतो बघा, पूर्ण दिवस तुम्ही ठेवत असाल तरीही चालेल आणि नसेल तर संध्याकाळच्या वेळेला तो पहिले प्रज्वलित करा आणि त्याच अग्नीने ह्या खोबऱ्याच्या तुकड्यावर ज्या काही तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या ठेवल्यात त्या प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्याच्या नंतर ओम गण गणपते नमा किंवा ओम श्री महागणपते नमा, ओम श्री गणपते नमा ह्या मंत्राचा तुम्ही जप करा. जोपर्यंत ही कापुराची वडी शांत होत नाही, कापूर शांत होत नाही, तोपर्यंत ह्या गणपती बाप्पाच्या मंत्राचा तुम्ही नक्कीच पठण करा, जप करा. आणि जेव्हा हे सर्व काही शांत होईल त्यावेळेला जी खोबऱ्याची वाटी राहिली किंवा जळून गेली तरीही चालेल, पण राहतेच बघा, थोडी तरी राहते. दुसऱ्या दिवशी ती तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. बघा ह्याने काय होईल, आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर करण्याचं काम हा उपाय करतो. बघा जेव्हा केव्हा आपल्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असतात त्यावेळेला आपल्या घरात भांडणं असतात किंवा काहीतरी आजार असतात किंवा अगदीच अस्वस्थता वाटणे, ह्या सर्व गोष्टी नक्कीच ह्या कायमच्या आहेत, ह्या आपल्याला जाणवत असतात आणि त्यामुळे असे काही लहान सहान उपाय करायचे असतात. वास्तूसाठी अजून एक दुसरा उपाय सांगते. बघा वास्तू कधीही खराब नसते, घर हे आपलं चांगलं असतं, परंतु घरात राहणारी जी चार वेगवेगळी माणसं असतात ती चारही वेगवेगळी माणसं, चारांचे जे विचार आहेत ते वेगवेगळे असतात. कोणी निगेटिव्हच बोलत असतं तर कोणी पॉझिटिव्हच बोलत असतं, तर कोणी काय कोणी काय. आता त्यामुळे काय बघा, वास्तू एका सेकंदाला 36 वेळेला तथास्तु म्हणते. त्यामुळे कुठल्याही गोष्टी घरात डिस्कस करताना बोलताना विचार करून बोला, कारण प्रत्येक वेळेला तथास्तु म्हणणं म्हणजे तुम्ही जर चांगले बोललात तर तुम्हाला तथास्तु मध्ये चांगलं होऊ शकतं, परंतु तुम्ही वाईट जर बोललात, तथास्तु जर वास्तूने त्याच वेळेला म्हटलं तर आपलं नेहमी वाईट होईल. त्यामुळे विचारपूर्वक करा काही गोष्टी. आता काय करायचं बघा, आपल्याला आपल्या घरात जिथे कुठे बघा, म्हणजे तुम्ही एखादं मातीचं भांडं घ्या, त्यात तुम्हाला थोडेसे भीमसेनी कापराचे अगदी मोठी वडी एकच घेतली तरी चालेल, मोठी वडी घ्या, असतात त्याच्यात मोठ्या वड्या पण असतात, अशी मोठी वडी घ्या, चिमूटभर पिवळ्या रंगाची मोहरी, जी पिवळी आणि काळी दोन प्रकारची असते, अगदीच नसेल तर काळी घ्या, परंतु शक्यतो पिवळी घ्या. पिवळी ही तंत्रमंत्र, बघा कोणाचं वाईट करायचं नाही आपल्याला, पण पिवळी मोहरी तंत्रमंत्रासाठी वापरली जाते आणि ही आपली दृष्ट किंवा नजर दोष हे ज्या काही गोष्टी आहेत त्या काढण्यासाठी नक्कीच वापरली जाते. आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी सुद्धा ह्या ज्या राईने आहे, म्हणजे जी मोहरी आहे आपण त्याला म्हणतो, तिच्याने सुद्धा निघाली जाते. त्यामुळे थोडीशी चिमूटभर त्या भीमसेनी कापराच्या वडीवर, तुकड्यावर तुम्ही थोडीशी पिवळ्या रंगाची मोहरी ठेवा आणि ती सुद्धा प्रज्वलित करा. बघा आता ही जी धुनी आहे पूर्ण आपल्याला घरभर फिरवायची आहे. आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर गेलेली आहे, आपल्या घरात चांगले विचार आहेत, आपल्या घरातले सर्व माणसं हसत खेळत आहेत, आरोग्य त्यांना चांगलं मिळालं, ह्या सर्व गोष्टी पॉझिटिव्हरित्या बोलत आणि निगेटिव्हिटी बाहेर गेलेली आहे असं म्हणत ही पूर्ण धुनी आपल्या घरभर फिरवा. बघा ह्याच्याने नक्कीच सर्व काही नीट होईल. तुमच्या घरातल्या लहान सहान कटकटी आहेत, भांडणं आहेत किंवा निगेटिव्हिटी आहेत, सर्व गोष्टी दूर होतील आणि तुमचं मन प्रसन्न होईल. बघा ह्याला कष्टाला पर्याय नसतो, परंतु काय की आपल्याला काही गोष्टी करणं खूप गरजेचं असतं, कारण आपण स्वतःच काही गोष्टी निगेटिव्ह बोलत असतो आणि निगेटिव्हिटी आपल्या थ्रू आपल्या घरात येत असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणं एखाद्या दिवशी करत चला, ज्या वेळेला तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला हे दोन्ही उपाय, दोन्हीपैकी एक उपाय करत चला, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.